आणि आज आमचा लास्ट डे आहे गावी. उद्या आम्ही मुंबईला जाणार आहे की बघायला जायचं रेडा समाधी काय आहे ॲक्च्युली तिथे. आणि इथे खाली आहे रेडा समाधी. हा ना, म्हणजे तुला पण मी इथेच ठेवून जाते.
हा.
ठीक आहे,
हा ना.
सांगितलं रे.
सांगा. Hi guys, welcome back to my channel. तर आज आम्ही चाललो आहे रेडा समाधी बघायला आणि आज आमचा लास्ट डे आहे गावी. उद्या आम्ही मुंबईला जाणार आहे. तर त्याचं म्हणजे साईला खूप दिवसापासून बघायचं होतं. ज्या वेळेस आजीनी सांगितलं त्यावेळेपासून त्याला होतं की बघायला जायचं रेडा समाधी काय आहे ॲक्च्युली तिथे. काल आम्ही गेलो होतो, त्याचा व्लॉग नाही केला काल मी जास्त. काल कुठे गेलो होतो तिथे?
कपर्दिकेश्वर मंदिर. त्याचा शॉर्ट व्हिडिओ घेऊन आला होता.
हां, मग तिथे कसली समाधी आहे?
तिथे चैतन्य महाराजांची समाधी आहे.
हां, तर ती समाधी त्यांनी बघितली काल. तर त्याला असं झालं की रेडा समाधी पण बघायची आहे. मग आता आम्ही चाललो आहे. कुठे आहे रेडा समाधी मम्मी?
आळे फाट्याच्या पुढे.
कुठे मम्मी?
आळे.
आळे, आळेला आहे. आणि आळे फाटा.
आळे फाट्यावर आळे.
फाट्यावर आरे. आळे.
असं येणार ना ते त्याच्यात कट करणार
आळे फाट्यावर आरे.
काय बोलते?
कट करणार मध्ये मध्ये.
नाही, तुझा आवाज येणार.
बस गप्प.
आळे फाट्यावर आरे.
आळे फाट्यावर आळे असं थोडी असतं ग.
आळे गाव आहे.
ओके.
हां, आळे एक गाव आहे, तिथे रेडा समाधी आहे. आणि त्याच्या मागे खूप काही हिस्ट्री आहे. माझे
ती हिस्ट्री पण सांगू शकतो आपण.
हां, पप्पा आले ना की पप्पाला बऱ्याच गोष्टी माहिती असेल, तर ते पप्पाकडून आपण जाणून घेऊया की काय काय हिस्ट्री आहे त्यामागे. आणि येस, let's go.
Dnyaneshwar महाराजांच्या काळातला एक किस्सा आहे तो.
इथे आहे रेडा समाधी, ही खाली हे मंदिर आहे आणि इथे खाली आहे रेडा समाधी. ह्याच्यात सगळं कसं होणार आहे, कन्स्ट्रक्शन चालू आहे ते लिहिलं आहे.
रेडा समाधी.
आम्ही बघितलं मंदिरात रेडा समाधी आणि तिथे आता कन्स्ट्रक्शन चालू आहे. सो जास्त काही म्हणजे नॉर्मल मंदिर जे आहे ते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवेल. बाकी कन्स्ट्रक्शन झालं ते मंदिर खूप छान दिसणार आहे असं आम्हाला समजलं आहे. आणि रेडा समाधीबद्दल जी इन्फॉर्मेशन आहे ती आम्ही घरी गेल्या आजी बाबा म्हणून सांगूया. पप्पाला पण जे माहिती आहे ते तिकडे गेला घरी गेला सांगूया. आणि इथे जागा किती छान आहे बघा, किती छान आहे, किती मस्त आहे.
पिकनिक पॉइंट बनवू शकता ना.
हे बघा, हे तिकडे मंदिर कन्स्ट्रक्शनचं चालू आहे अजून आणि इथे एवढी सावली आहे मस्त.
पण तिथे इथे रात्रीचं नाही राहू शकत माहितीये का, कारण की हा बिबटा प्रवाण एरिया आहे.
ओके, <laughs> त्यांनी वाचलं होतं आत्ता.
तू
इथे मंदिराचं कन्स्ट्रक्शन चालू आहे अजून पूर्ण. काय बोलतोस?
ज्यांना जॅगवारच्या पोटात सफारी करायची ते इथे राहू शकतात रात्रीचं.
हा ना, म्हणजे तुला पण मी इथेच ठेवून जाते.
हा
ठीक आहे.
हा ना. <laughs> इथे बघा.
हा, ज्ञानेश्वर महाराजांना वाळीत टाकलं होतं. त्यांना वाळीत टाकलं आणि त्यांना प्रमाणपत्र मागितलं. कायच
अरे तसं नाही मागितलं रे.
सांगा,
ते कशी स्टोरी आहे.
सुरुवात नाही येत.
अरे लग्न आहे. या चारी भावंडांना ब्राह्मण लोकांनी वाळीत टाकलं आणि त्याच्यानंतर आहे ना त्यांना सांगितलं काय करायला लागेल, तर समाजाला विचारलं त्यांनी, तर ते म्हटले पैठणला जाऊन तुम्हाला शुद्धीपत्रक आणावं लागेल.
अशुद्धीपत्र.
हा, पैठणला ते शुद्धीपत्र आणायला गेल्यानंतर ते काही सरासरी देत नव्हते. सगळं तिथं पंडितांची ए, काय म्हणतात त्याला, पंचायत म्हणा काहीतरी भरलं.
हा, पंचायत भरली होती.
हा, तेव्हा मग तिथे एका कोणीतरी आडवं लावल्यानंतर त्यांनी रेडेच्या तोंडावरून त्यांनी सांगितलं याच्या तोंडावरून वेद
हा, तिथे एक रेडा घेऊन आला होता त्याला.
हा रेडे याच्या तोंडातून वेद ओतून वधव बोलायला सांग
कोणाला सांगितलं?
ज्ञानेश्वर.
ज्ञानेश्वराला.
ज्ञानेश्वरांना.
ज्ञानेश्वर महाराज.
हा, तेव्हा मग ते तर ज्ञानेश्वर महाराजांना निवृत्तीने सांगितलं का तू याच्या तोंडातून वे हा, मग ते बोलल्यानंतर मग त्यांना शुद्धीपत्र दिलं.
वेद बोलून घ्यायला. मग ज्ञानेश्वर महाराजांनी त्यां रेड्याच्या डोक्यावर हात ठेवून वेद
हा,
हा हा
म्हणून घेतला.
हा हा.
त्याच्यानंतर काय झालं ते मी थोडा लक्षात आहे मला. त्याच्यानंतर असं झालं,
मग ते काय भिंत पण काय चालवून.
ते थांब थांब ना, थांब थांब रे.
ते ते वेगळं.
ते त्यांना नंतर मग शुद्धीपत्र दिलं वेद बोलणार. मग ते देऊन परत गेले आळंदीला.
हा,
आणि ते चांगदेवाचं लय लय नंतरची कथा आहे.
नंतर.
हा, आणि मग ते
ते मुक्ताईंनी सांगितलं ते चा ज्ञानदेवाला आपण त्याला भेटीला गेलं पाहिजे.
हा,
म्हणजे ज्ञानदेवाने ती भिंत चालून चांगदेवाला गेला. तो वाघावर बसून सापाचा पासपोर्ट घेऊन आला होता, त्याचा गर्भहरण केला.
आजी आजी याच्यानंतर असंच काहीतरी झालं होतं ना की ते प- पैठणवरून अं, ज्ञानेश्वर महाराज डायरेक्ट इथपर्यंत आले आणि तो रेडा होता तो त्यांच्या मागे मागे आला आणि मग तो इथे काय बोलतात आ, कुठे
हो हो. हा, आळ्याला.
आळ्याला.
हा, आळ्यापर्यंत तो आला आणि हा त्यांनी हा दिली.
आळ्याला येऊन त्यांना तिथे त्या- त्याची डेथ झाली तिथे. आणि मग ते त- मग त्या ज्ञानेश्वर महाराजांनी त्यांना तिथे समाधी दिली.
हा
हा.
मग तेच ना, त्यांच्या डोक्यावर हात ठेवून बोलून
हा.
हा
घेतलं आणि मग त्यांची समाधी झाली तिथं.
हा.
हा हा.
आणि
नाही नाही, त्याची ओढून तिकडंच घेतलं पैठणला.
पैठणला बोलून घेतलं.
हो, वेद वेद इथे नाही,
पैठणला बोलून घेतलं.
हा.
वेद तिथं पैठणला बोलवल्यानंतर त्यांना पत्र दिलं आणि मग ते येत होते तेव्हा तो रेडा आला त्यांच्याबरोबर.
हा. अच्छा.
इथं
आणि मग
तो थांबला नाही तिथे रेड्याला.
वेद नाही.
पैठणला थांबला नाही.
हा, तो रेडा पण त्यांच्या, म्हणजे त्यांनी आणलं नाही ते, तो रेडा त्यांच्या मागे आला चौघा भा बहीण भावंडांच्या.
हा.
आणि मग तो तिथपर्यंत आल्यावर थकला ना तो, मग
हा.
हा आणि मग
तिथं त्याला जीव गेला त्याचा.
व समी समाधी.
हा हा हा. आणि मग ही लोक आळंदीला गेली. आणि
समजलं. <laughs> चांगली इन्फॉर्मेशन दिली.
काय झालं?
<laughs>
<laughs>
तो आमची डुकीन बिकीन सगळं चेक केलंय वाटतं.
त्याने इन्फॉर्मेशन काढली आजी बाबांकडून पूर्ण. आणि तू काय बघून आलास ते सांग.
मी बघून आला एक रेडा, त्याची समाधी आणि एक मंदिर.
<laughs>
<laughs> आणि मला रेडा समाधी.
पण पहिले आम्ही गेलो ना मंदिरात तर आम्हाला समजलंच नाही की रेडा समाधी आहे का ही की मंदिर आहे.
तर मी सांगतो.
कारण
अगे नाही समजत लगेच.
कवळा कौलारू घर आहे रे.
आणि कसं वरती विठ्ठल रखुमाई आहेत ना,
आता कोण बाकी
हा हा.
विठ्ठल रखुमाईचं.
अरे तिथं रेड्याचं मंदिर एक आहे आणि विठ्ठल रखमाईचं मंदिर एक आहे.
पण कसं आहे, असं एक मंदिर आहे त्याच्या खाली रेड्याची समाधी आहे.
हे बघ मी सांगतो, हे मंदिर आहे.
हा.
हा.
आता याच्या खाली रेडाची समाधी आहे आणि ते ज्ञानेश्वर महाराज ना,
हम्म.
हा, ज्ञानेश्वर महाराजांचं आहे.
हा ते ते त्यांचा ते काय बोलतात थोडी मूर्ती सारखं काय काहीतरी आहे तसं आहे.
हा हा.
आणि ते जे रेडाची चेहरा बनवला ना त्याच्या खाली त्या रेडाने समाधी घेतली आहे असं आहे.
त्याच्या मागे समाधी दिली आहे आणि त्यांच्या मागेच आहे ना विठ्ठल रखुमाई.
बाई आहे ना रेड्याचं
हा, डोकं ठेवलेलं आहे.
हा रेडा.
हा हा.
ठेवलेलं आहे म्हणजे आहे.
आणि त्याच्या खाली समाधी आहे.
मग ते हा.
हा,
आणि वरती ते महाराजांचं ठेवलं, ज्ञानेश्वर महाराजांचं ठेवली, कारण की त्यांनीच बोलून घेतलंय ना, मग त्यांची ठेवली आणि
ज्ञानेश्वर महाराजांची मूर्ती ठेवली आहे. हम्म.
आणि विठोबा रखमाई म्हणजे ज्ञानेश्वरांचाच अवतार.
खाली रेड्याचं दिसतंय. हा, मग मागे विठ्ठल रखुमाईचं हे आहे.
हा.
फक्त ते अंडर कन्स्ट्रक्शन आहे.
विठ्ठलाचेच रूप आहे ती सगळी.
हा.
विष्णू विठ्ठल
विष्णूची रूप आहेत, विठ्ठलाची रूप नाही.
हे विठ्ठल आपण म्हणतो ना राम, अ,
ठीक आहे.
राम, कृष्ण, परत तुझा विठ्ठल, ही सगळी विष्णूचीच रूप आहेत.
विष्णू आणि
किती रुपये?
विष्णूची नऊ रूप आहेत.
आपण ही आपण सगळी विष्णूचीच लेकर आहे, त्यांचेच आत्मे आहे.
अरे नऊ रूप आहेत.
नऊ रुपये. सगळ्यांची नाव सांग.
नऊ.
हा,
एक राम, एक कृष्ण, एक अ, आता काय अजून
मला डिटेल नाही माहित म्हणून मी बोलत नाही. मला थोडं थोडं माहिती आहे.
बाबाला पूर्ण माहिती असतं तर बाबाने डॉक्युमेंटरी बनवली असती.
हा, मी एकदम व्यवस्थित सांगितलं असतं.
नाही बाळा, काय आहे?
एक व्हिडिओ तिथे याच्यावरूनच बनवूया, पूर्ण पर महाराष्ट्राचा इतिहास काढून देऊ.
इतिहास. अरे कॉपीराईट लागेल.
<laughs>
माहितीये मुंबई चांगली खेळते.
इ- इतिहास कसा पूर्ण असा देत नाहीत ना हा. आता रा
नाही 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 पूर्ण आहे पुस्तक, पण आपलं वाचन नाही.
नाही हा.
माझं वाचन नाही, माझ्यापेक्षा तू तरी आता थोडंफार वाचते, पण तुला ते कथन करता येत नाही.
आणि मग ते जे मामा सांगत होते आम्हाला की वीट अ, भिंत पण आली होती, ते काय काय स्टोरी?
अरे ते आळंदीत झालं.
आळंदीत झाला.
आई तिला पुढची स्टोरी आहे.
अरे ते सांगितलं ना तुला मी, चांगदेव ज्ञानेश्वरांना भेटायला वाघावर बसून आले आणि चाबूक हा साप असा चाप धरलेला, तर त्यांचा गर्व हरण करण्यासाठी ज्ञानेश्वर महाराजांनी निर्जीव भिंत चालवली.
हा. भिंत चालवली निर्जीव. हा.
हा, निर्जीव म्हणजे या भिंतीत जीव आहे का?
निर्जीव घराला भिंत असते ते.
नाही.
हा, याच्यावर ते चार भावंड बसले, तिकडून ते आले आणि इकडून हे गेले भिंत.
तिथं त्याचा गर्व हरण झाला.
मग तिथून पुढं चांगदेवाची गुरु कोण? मुक्ताई झाली. असं आहे ते.
हा.
आणि आजी ते काय आला होता, रथ आला होता काय ते?
डिटेल मला थोडं थोडं त्याचा अर्थ काय माहिती आहे का?
ती रथ काय नाही.
हा वारकरी पंथाची सुरुवात ज्ञानेश्वर महाराजांनी केली, म्हणजे ज्ञानेश्वरी लिहून मराठीत तिचं रूपांतर केल्यामुळे सर्वसामान्य माणसाला ती कळायला लागली.
अच्छा.
आणि त्याच्यावरची जे अभंग वगैरे आहेत त्याचा प्रचार थोडक्यात तो कोणी केला? तुकाराम महाराजांनी केला. बाकीच्यांनी केला, बाकीच्यांनी केला, पण त्यांच्यापेक्षा जास्ती कोणी केलं? तुकाराम महाराजांनी. म्हणजे कसं, मी घर बांधायला सुरुवात केली, याचा पाया मी घातला या घराचा, आणि याचं पुढचं बांधकाम कोणी केलं?
पप्पांनी.
पप्पानी किंवा तू म्हण, कोणी पण, असं आहे ते.
हा.
म्हणून त्याला म्हणतात ज्ञानेश्वर रचीला पाया तुका झालासे कळस.
समजलं.
हा बरोबर.
समजलं.
आणि तुकाराम महाराजांची एक स्टोरी काय आहे? तुकाराम महाराजांचे गुरु कोण? बाबाजी चैतन्य महाराज.
हा, ज्यांची समाधी कपर्दिकेश्वर आहे ना?
हा.
हा, एक मिनिट. त्यावेळेला आपल्या ओतूर गावाचं नाव होतं उत्तमापूर.
तमापूर.
हा, तर देहूवरून ते त्यांना कोणीतरी दृष्टांत आला का तुम्हाला गुरु साक्षात्कार उत्तमापूरला होईल. कोणाला? तुकाराम महाराजांना.
अच्छा.
मग तिथून ते चालत चालत, त्यावेळेला काय अशा गाड्या घोड्या नव्हत्या, चालत चालत जंगलातून इथे आले.
जंगल होती जंगल.
आणि मग इथं त्यांना त्यांनी रामकृष्ण हरी हा मंत्र कोणी दिला?
मला
चैतन्य महाराजांनी तुकाराम महाराज दिला आणि तुकाराम महाराजांनी जनतेला दिला.
जगाला दिला.
अच्छा.
असं आहे ते.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
आणि त्याची चैतन्य महाराजांनी गुरुदक्षिणा मागली, त्या गुरुदक्षिणा काय दिली? एक तुपाची बाटली,
हा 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 पप्पाही सांगत होते एकदा.
गावठी तुपाची बाटली गुरुदक्षिणा म्हणून तुकाराम महाराजांनी देहूवरून तुपाची बाटली वाजत गाजत इकडे येते आता ओतूरला.
ओ.
अच्छा.
आणि आता
आ- आणि
हा, तेव्हा नव्हती, आता आता एवढ्या एवढ्यात म्हणजे पाच सहा वर्ष.
मोठा आता मोठा कार्यक्रम आहे ओतूरला, सतरा ते पंचवीस.
हा. मोठं स्टेज बांधलंय.
मोठं आहे वैकुंठ
काहीतरी किती वर्ष झाले?
सातशे वर्ष.
गमन, वैकुंठ गमनाचा सोहळा येतो.
सातशे.
वैकुंठ गमनाचं सोहळा
बाबा, म्हणजे तिथे जे तिथे एक रेडा समाधी तिथे एक ग्रंथ पण ठेवला, तोच ज्ञानेश्वरी.
हा तोच
हा
ज्ञानेश्वर.
ज्ञानेश्वर. मी नाही, मी आतमध्ये गेलो नाही बाळा, मला नक्की नाही सांगता येणार.
ग्रंथ पण ठेवलाय.
पण तुम्ही असं नाव नाही
मंदिराच्या बाहेर ग्रंथ ठेवलाय.
हो हो
वाचलं ना.
अ, तिथे लिहिलं होतं म- ज्ञानेश्वर महाराजांनी लिहिलेला ग्रंथ.
हा मग ज्ञानेश्वर
ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर
हा.
म्हणजे बरोबर आहे, ज्ञानेश्वर.
आणि तुकाराम महाराजांची गाथा ओव्यांमध्ये.
अभंगाला नाव दिलंय तुकारामाची गाथा. गाथा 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 मंदिर आहे की नाही देऊचं, त्याच्या भिंतीवर तुकाराम महाराजांनी जेवढे अभंग लिहिले ते सगळे कोरलेत याच्यावर मार्बलवर.
बाबाला सगळं नॉलेज आहे फक्त.
त्या गाथा मंदिरात मूर्ती नाही, गाथा मंदिरात सगळे अभंग आहेत देऊला.
हा हा
जे तुकाराम महाराजांनी लिहिलं.
हा, आणि आता आळ्याला मंदिराचं काम चालू आहे, अजून मंदिर
ज्ञानेश्वरांनी
हो हो, त्याला किती दोन दोन का तीन वर्ष झाले चालू आहे ते.
पूर्ण नाही बन
एक एकनाथ महाराज ना, तुम्हाला मी
झालंच नाही अजून ते.
पैठण
पैठणला ना, त्यांचं मंदिर एवढंच होतं. देवाने त्यांच्या विठ्ठल म्हणजे विष्णू, त्या विष्णू देवाने त्यांच्याकडे कावडीनं पाणी वाहिलं होतं ना, तो रस्ता असा आत्ता बनवला, पण नदीचं पाणी आणून वाहिलं होतं एकनाथ महाराजांच्या.
हा.
एकनाथाच्या घरी विठ्ठलाने पाणी
पैठणला.
पाणी वाहिलं
वाहिलं
पैठणला.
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 ते मंदिर थो छोटं होतं, पण आता एवढं मोठं बांधित्यात आणि त्या
तसंच आळ्याला जे बांधतायत ते खूप मोठं बांधतायत.
विष्णूनी नाही म्हणायचं कधी, विष्णूने पाणी वाहिलं नाही म्हणायचं का, चुक चुकीचा अर्थ होतो.
हो हो आ हा त्यांची नावं आले.
एकनाथ, अरे एकनाथांच्या घरी पांडुरंगाने पाणी वाहिलं म्हणजे
देवानी वाहिलं म्हणजे त्यांच्या
हा.
हा हा पांडुरंग म्हणतात.
विठ्ठलाने पाणी वाहिलं असं असं सांगायचं. मी तुला मोडून
बाबा पूर्ण हिस्ट्री सांगू शकतात, फक्त थोडं चुकेल म्हणून नाही सांगत.
तुला मोडून नाही काढत.
आता ह्यांची मॅच इम्पॉर्टंट आहे.